येणारे नवीन वर्ष हे आपणा सगळ्यांना मोदीमुक्त भारताचं जावं याच शुभेच्छा असे सांगत मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी पंतप्रधान मोदी आणि भाजपावर टीका केली. जमलेल्या माझ्या मराठी बंधू आणि भगिनींनो असे आपल्या खास स्टाईलमध्ये उच्चारत राज ठाकरे यांनी आपल्या भाषणाला सुरुवात केली. उपस्थितांनी त्याला जोरदार प्रतिसाद दिला. आपल्या भाषणात राज ठाकरे जोरदार हल्लाबोल करताना दिसले. त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची जगभरातील प्रतिमा फेकू अशी झाली आहे असे सांगितले. त्यांनी बोलताना अजून एक गोष्ट सांगितली की कोणत्याही योजना असो, कोणत्याही ठिकाणचे नाव असो, कोणत्याही नगरचे नाव असो, त्याला काँग्रेस व भाजपावाले त्यांच्या राजकारणाच्या काळात त्यांच्या राजकारणातील व्यक्तींची नावे देतात. जसे की ही योजना त्यांच्या स्वतःच्या पैशातून तयार करण्यात आली. या प्रकारे त्यांनी केलेले भाषण या ठिकाणी.
आज गुढीपाडवा, गुढीपाडव्याच्या निमित्तानं मी तुम्हाला सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. हे नवीन वर्ष तुम्हाला सर्वांना सुखाचं, समृद्धीचं, आनंदाचं, भरभराटीचं, वैभवशाली सत्तेचं आणि मोदी मुक्त भारताचं जावो एवढीच फक्त एक इच्छा व्यक्त करतो. कारण आपली गुढीपाडव्याची सभा नेहमी असते.
हम सब जानते हैं कि संसद में आधार एक्ट 2016 अब पास हो चुका है। इस एक्ट के पास होने के बाद अब हमें सब्सिडी हो या फिर तमाम दूसरी सुविधाएं हो, डायरेक्ट कैश ट्रांसफर के लिए आधार के प्रयोग की सुविधा अब हमें प्राप्त हुई है। 128 करोड़ की आबादी वाले हमारे देश में अब तक 102 करोड़ लोगों का आधार कार्ड बांटे जा चुके हैं। यानी अब देश की 79% जनसंख्या के पास आधार कार्ड है। और उसमें भी अगर हम एडल्ट्स को सोचें, वयस्कों की बात करें, तो देश के 96% नागरिकों के पास आधार कार्ड है। आप सभी के समर्थन से इस साल के अंत तक हम देश के हर नागरिक को आधार कार्ड से जोड़ पाएंगे।
आता याच आधार कार्डाबद्दल नरेंद्र मोदी पंतप्रधान व्हायच्या आधी काय बोलले ते ऐका.
पिछले 3 साल से मैं लगातार गुजरात की तरफ से प्रधानमंत्री को चिट्ठी लिखता रहा हूं और मैंने आधार कार्ड के संबंध में गंभीर सवाल उठाए थे. मैंने उनसे चेतावनी दी थी कि गुजरात हमारा सीमावर्ती राज्य है, आप इस प्रकार से किसी के माध्यम से किसी को भी आधार कार्ड देते जाओगे तो हिंदुस्तान में जो इन्फिल्ट्रेशन करने वाले लोग हैं उनको बढ़ावा मिलेगा, पड़ोसी देशों के लोग हमारे यहां घुस जाएंगे, गैर कानूनी तरीके से वो नागरिक बन जाएंगे, हक छीन लेंगे हमारा.
बाहेरच्या देशातली लोक आत घुसतील, आतमध्ये आतंकवाद होईल, या सगळ्या गोष्टींना तुम्ही आधार कार्ड वाटू नका, देऊ नका, तर ह्या सगळ्या गोष्टी होतील, देशाला धोका निर्माण होईल. मग हे पंतप्रधान झाल्यानंतर त्यांनी आधार कार्ड का आणलं याचं उत्तर मला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी द्यावं. जर शंका तुम्हालाच होती तर तीच योजना तुम्ही जे काँग्रेसचे लोक आणत होते तीच योजना तुम्ही परत का आणलीत? FDI नाही, तुमचं काय ते नमामी गंगे, गंगा साफ करणार होते, किती 20,000 कोटी रुपये कुठे गेले माहित नाहीत. त्या तिथे एक त्यांचं नाव काय, अगरवाल, ते तिथे उपोषणाला बसले होते 111 दिवस. आहे का त्यांचा फोटो? हे 111 दिवस उपोषणाला बसले होते आणि उपोषणाला इतका बुजुर्ग माणूस हा, तिथे 111व्या दिवशी त्यांचं निधन झालं. इतक्या दिवसामध्ये पंतप्रधानांना त्यांना भेटावंसं देखील वाटलं नाही की तुमचं म्हणणं काय ते एकदा मला कळू देत. हे कुठे चाललंय? हे वाराणसीमध्ये चाललंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मतदारसंघात चाललंय. आणि हे ज्या दिवशी गेले त्या दिवशी पंतप्रधान नरेंद्र मोदींनी ट्विट केलंय, त्यांना श्रद्धांजली वाहिली आहे. इतक्या दिवसात जाता नाही आलं, त्यांना भेटता नाही आलं, ते काय म्हणतायत हे ऐकता नाही आलं. त्या स्वच्छ गंगा स्वच्छ करण्याची जी कमिटी नेमलेली आहे त्या कमिटीच्या एकाही बैठकीला आजपर्यंत नरेंद्र मोदी कधी हजर राहिलेले नाहीयेत.
कशासाठी दिसत असलेलं एक त्याच्यातलाच कुठतरी एक टेंट दाखवला मला लांब, आणि आम्ही तिकडे त्या टेंटमध्ये राहतो. मी म्हटलं असे किती जण आहेत? ते बोलले असे खूप आहेत, म्हणजे आत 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 तर टेंट खूप आहेत, मग आता आम्हाला सामान इथे न्यायचं, मग त्यांना आम्ही पुढे सामान पुरवायचं. असं इतक्या कष्टामध्ये हे सगळे जवान आपल्या तिकडे देशाचं संरक्षण करत असतात. आणि हे संरक्षण करत असताना आम्ही काय करतोय त्याच्यावरती तर राजकारण. याच काश्मीरमध्ये त्या मेहबूबा मुफ्ती बरोबर भारतीय जनता पक्षाला युती करताना लाज नाही वाटली, आणि ती युती केल्यानंतर तिथे भाषण करताना मी तुम्हाला एक प्रसंग म्हणून सांगतो. तिथे एक प्रसंग असा घडला होता की तिकडे 3 बॅरिकेड्स होती. बॅरिकेड असतात जे टाकलेली असतात त्याच्यावरती पोस्ट चेक होत असतात, गाड्या असेल, कोणी असेल, काही असेल. एक माणूस आला गाडी घेऊन, त्याला आपल्या तिकडच्या लोकांनी थांबवलं, तो ऐके ना, तो पुढे गेला, दुसरं बॅरिकेड तोडलं त्यांनी, ते हलवलं. तिसरं बॅरिकेड तोडल्यानंतर आपल्या जवानांनी काय करायचं होतं, त्याला खाकेत जाऊन गुदगुल्या करायच्या होत्या का? तिसरं बॅरिकेड तोडल्यानंतर आपल्या जवानांनी फायरिंग केलं, कारण माहिती नाही कोण आहे हा, येतोय कोण माणूस. फायरिंग केलं, त्यात तो गेला. तो गेल्यानंतर जो काही धुमाकूळ तिकडे घातला गेला, त्या फायरिंग केल्यानंतर त्या जवानांना तिकडे जे होते त्यांना सगळ्यांना सस्पेंड केलं. नरेंद्र मोदी काय बोलले तर ऐकू रे. आमच्या देशाचा पंतप्रधान आमच्या जवानांबद्दल काय बोलतो बघा.
पहली बार 30 साल में पहली बार ये मोदी सरकार की कमाल देखिए, पहली बार सेना ने प्रेस कॉन्फ्रेंस करके कहा कि जो दो नौजवान मारे गए थे सेना की गलती थी, और सेना ने अपनी गलती मानी, इंक्वायरी कमीशन बैठे और जिन लोगों ने गोली चलाई थी उन पर केस दर्ज कर दिया गया। ये मेरे नेक इरादों का सबूत है मेरे भाई बहन। 30 साल में नहीं हुआ है, 30 साल में नहीं हुआ है। और इसलिए मेरे कश्मीर के भाइयों बहनों, मैं आपको न्याय दिलाने के लिए आया हूं।
त्यांनी त्या जवानांनी त्यांचं कर्तव्य पार पाडलं तर त्यांच्यावरती माफी मागायला लावली, त्यांच्यावरती केसेस टाकले आहेत, आणि त्याच्यानंतर आपण अपेक्षा करायची की त्यांनी आमचं संरक्षण करावं म्हणून. भारतीय जनता पक्ष आणि ज्या वेळेला हे मेहबूबा मुफ्ती यांचं सरकार ज्या वेळेला युतीमध्ये सरकार होतं, हे त्यावेळेची गोष्ट आहे. त्याच्यानंतर काश्मीरमध्ये काय परिस्थिती होती बघा, परिस्थिती काय होती बाजूला.
त्या पोलिसांच्या गाड्या आहेत.
Go India, go back, go back.